हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आता आपलं पाठीमागं परडीचा कार्यक्रम झाला होता, म्हणजे गेनमाळ झाली होती. तर त्याच्यानंतर सोळा दिवसांनी त्याची सोळावीसुद्धा असते, म्हणजे खिर चपातीचा कार्यक्रम असतो आणि परडी सारवण्याचा कार्यक्रम असतो. तर आमचे गुरुवर्य आलेले आहेत, त्यांच्या स्वागतासाठी आम्ही अशी छोटीशी थोडीशी तयारी केली होती आणि फुलांच्या पायघड्या टाकल्या होत्या आणि गुरूंचं स्वागत केलं होतं. गेनमाळ झाल्यानंतर सोळा दिवसांनी हा कार्यक्रम असतो परडी सारवण्याचा, त्याला खीर चपातीचा कार्यक्रमसुद्धा म्हणतात. आणि त्या दिवशी गुरु येतात, गुरूंचं अशा प्रकारे स्वागत केलं जातं. कारण आपले गुरु म्हणजे आपलं कान फुकल्यापासून ते आपले गुरु झालेले असतात. त्याच्या अगोदरची गोष्ट वेगळी असते, पण त्यानंतर आपले गुरु झालेले असतात. आणि माझ्या घरामध्ये माझ्या गुरूंचं हे पहिलं म्हणजे गुरु झाल्यापासूनचं पहिलं पाऊल होतं, त्याच्यामुळे गुरूंचं मी अशा पद्धतीनं स्वागत केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला सर्व व्हिडिओमध्ये समजेल की परडी कशा पद्धतीनं सारवली जाते, हा कार्यक्रम कशा पद्धतीनं असतो, वड्या भाकरीचा कार्यक्रम, वड्या भाकरीच्या परड्या कशा भरतात, हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. जसं की परडी सारवणं, वड्या भाकरीचा जो कार्यक्रम आहे तो, नंतर बरंच काही जे आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
माझे आई ग, आवडीनं भरते तुझं पाळणं. अंबाबाई माझे आई ग, प्रेमान धरतो तुझे पाय. अंबाबाई माझे आई ग, आवडीनं धरतो तुझे पाय. अंबाबाई माझे आई ग, प्रेमान धरतो तुझे पाय. अंबाबाई माझे आई ग, आवडीनं धरतो तुझे पाय. प्रेमाबाई माझे आई ग, प्रेमान धरतो तुझे पाय. अंबाबाई तू ग माझी केली ग कदर, आंधळ्याला तुझं काठीचा आधार.
वरती दही टाकायची, दही एका ठिकाणी.
अंबाबाई तू ग माझी केली ग कदर, आंधळ्याला तुझं काठीचा आधार.
आता आता
देतो दर्शन मी रडतो घाई घाई ग, आवडीनं धरतो तुझे पाय. अंबाबाई माझे आई ग, आवडीनं धरतो तुझे पाय.
ती जरशा डाळी देशी डाळीची लागते ना, आहे का नाही?
आवडीनं धरतो तुझे पाय. प्रेमाबाई माझे आई ग, प्रेमान धरतो तुझे पाय. अंबाबाई माझे आई ग, प्रेमान धरतो तुझे पाय. अंबाबाई माझे माझे आई ग, आवडीनं धरतो तुझे पाय. अंबाबाई माझे आई ग, आवडीनं धरतो तुझे पाय. प्रेमाबाई माझे आई ग, प्रेमान धरतो तुझे पाय. ए डोंगरावर ये ग अंबाबाई धावून, डोंगरावर ये ग अंबाबाई धावून, अन थकलो अंबाबाई तुझी वाट पाहून, अन थकलो अंबाबाई तुझी वाट पाहून, थकलो अंबाबाई तुझी वाट पाहून.
ती
तुला गाण विनवितो तुझा भक्त लहान.
विनवितो तुझा भक्त लहान, विनवितो तुझा भक्त लहान.
येना माझ्या काळूबाई भेट देऊन जाना, येना माझ्या काळूबाई भेट देऊन जाना. अग काळूबाई लाड लाड येना, दुबळ घरी पाळ हलवून देना. काळूबाई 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 तू गईना, माझ बाय तू गईना, हात लोकाची ऐकून घेईना. अग काळूबाई लाड लाड येना येना ये, दुबळ घरी पाळ हलवून देना. काळूबाई लाड लाड येना, दुबळ घरी पाळ हलवून देना.
काळूबाई लाड लाड येना,
निर्वणी काळज ते बी बोलतय, त्याला काळू बाई कळतय.
काळूबाई कळतय, त्याला काळूबाई कळतय.
मुलं पायी धाय धाय रडतय, तुझ्या शरणाशी तर पळतय.
मुलासाठी धाय धाय रडतय, मुलासाठी धाय धाय रडतय. येना माझ्या काळूबाई भेट देऊन जाना, येना माझ्या काळूबाई भेट देऊन जाना. अग काळूबाई
लाड लाड येना, दुबळ घरी पाळ हलवून देना. कोण घेना काळूबाई लाड लाड येना येना ये, दुबळ घरी पाळ हलवून देना. काळूबाई लाड लाड येना, दुबळ घरी लाड हलवून देना. असं कसं
काळूबाई लाड लाड येना, दुबळगरी पांघालू दे.
कान लावा.
काळूबाई लाड लाड येना, दुबळगरी पांघालू दे.
अग काळूबाईचा मागीर बुवा हाकी तू गाडा ग, आला हक्की तो गाडा ग, गाड्याला रेशीम नाडा ग, हक्की तो गाडा ग, गाड्याला रेशीम नाडा ग. हा
हकत गाड्या ग गाड्याला रे नाडा ग, हकत गाड्या ग गाड्याला रे नाडा ग.
हक्की तो गाडा ग, आला हक्की तो गाडा ग, गाड्याला रेशीम नाडा ग. हा आला हक्की तो गाडा ग, गाड्याला रेशीम नाडा ग.
गाड्या ग गाड्याला रे नाडा ग.
आला हक्की तो गाडा ग, गाड्याला रेशीम नाडा ग. हक्की तो गाडा ग, गाड्याला रेशीम नाडा ग.
अग गाड्यामध्ये बसली माता काळेश्वरी, आई काळेश्वरी.
काळेश्वरी आई काळेश्वरी.
अग मंगलगाडी बहीण तिची मंडेश्वरी, हाय ग मंडेश्वरी. अग मीठ मिरच्याला म्हणून आजी नजर काढा ग, मीठ मिरच्याला म्हणून आजी नजर काढा ग. आणि हक्क तो गाडा ग गाड्याला रेशीम नाडा ग, हक्क तो गाडा ग गाड्याला रेशीम नाडा ग.
हक्क गाडा ग गाडाला रेशीम नाडा ग.
हक्क तो गाडा ग यार गावचा येडाईला, येडी येडी का म्हणताय मला यार गावचा येडाईला.
येडी येडी म्हणतोय मला यार मला गावचं येडाईला. येडी येडी म्हणतोय मला यार मला गावचं येडाईला.
आग येडी, आग येडी, येडी का म्हणताय मला यार गावचा येडाईला. येडी येडी का म्हणताय मला यार गावचा येडाईला.
येडी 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 म्हणतोय मला यार मला गावचं येडाईला.
अगं येडीने झालेले डोंगरी गेले हातला साडीला.
हळदीला
झालेले डोंगरी गेले हातला साडीला.
हळदीला इतर दिला, हळदीला इतर दिला.
अगं येडी येडी का म्हणताय मला यार गावचा येडाईला. येडी येडी का म्हणताय मला यार गावचा येडाईला.
येडी येडी म्हणतोय मला यार मला गावचं येडाईला. येडी येडी म्हणतोय मला यार मला गावचं येडाईला.
अगं येडीने झालेले डोंगरी गेले कुठला इशारा दिला.
येडीने झाले डोंगरी गेले तुला इतर,
येडीने झालेले डोंगरी गेले कुठला इशारा दिला.
येडीने झाले डोंगरी गेले तुला इतर
अगं येडी आणि येडी येडी का म्हणताय मला यार गावचा येडाईला. येडी येडी का म्हणताय मला यार गावचा येडाईला.
येडी येडी म्हणतोय मला यार मला गावचं येडाईला.
अगं येडी येडी का म्हणताय मला यार गावचा येडाईला.
येडी येडी म्हणतोय मला यार मला गावचं येडाईला. येडी येडी म्हणतोय मला यार मला गावचं येडाईला.
अगं येडाई गुणाची लय हाय मोठ्या मनाची, अगं येडाई गुणाची लय हाय मोठ्या मनाची.
अहो येडाई गुणाची लय हाय मोठ्या मनाची, येडाई गुणाची लय हाय मोठ्या मनाची.
अगं येडाई गुणाची लय हाय मोठ्या मनाची, तिला आवड हाय ग नागवेलीच्या पानाची.
तिला आवड हाय ग नागवेलीच्या पानाची, तुला आवड आली ग माझ्या वधूच्या पाण्याची.
अगं येडाई गुणाची माझी येडाई गुणाची, अगं येडाई गुणाची लय मोठ्या मनाची.
लढाई गुणाची लय मोठ्या मनाची, लढाई गुणाची लय मोठ्या मनाची.
येडाई माझी सतरी सतीन भक्ताच्या हाकेला धावून येते.
भक्ताच्या हाकेला धावून येते, भक्ताच्या हाकेला धावून येते,
अरे येडाई माझी सत्वती सतीन भक्ताच्या हाकेला धावून येते.
भक्ताच्या हाकेला धावून येते, भक्ताच्या हाकेला धावून येते.
अगं येडाई थोडा जीव लाव गाई, थोडा जीव लाव, थोडा जीव लाव मला, थोडा जीव लाव, थोडा जीव लाव मला, थोडा जीव लाव.
ए थोडा जीव लाव मला, थोडा जीव लाव, आई थोडा जीव लाव मला, थोडा जीव लाव.
अगं तुझ्या माझं नाता जगाला वाटावं, माई लेकराचं नाता जन्माला जावं.
माय लेकरात नात जन्माला जावं, माय लेकरात नात जन्माला,
अवघ तुझ्या माझं नाता जगाला वाटावं, माई लेकराचं नाता जन्माला जावं.
माय लेकरात नात जन्माला जावं, लेकरात नात जन्माला जावं.
अगं हृदयामध्ये कोरला या माझ्या भक्तीनं, हृदयामध्ये कोरला या माझ्या भक्तीनं. बोला देवा.
मोकळ्या अंगाने खेळायचं, मोकळ्या अंगाने बांधलेलं नाही तसं पाहिजे. हा, त्याला काय देव म्हणत नाही ते असल्याला.
आगा अंबिका रेणुका कालिका चंडिका येडाई रागाची, आणि अंबिका रेणुका कालिका चंडिका येडाई रागाची, अरे येडाई रागाची देवी येरमाळाची, अरे येडाई रागाची देवी येरमाळाची.
लढाई गुणाची देवी यरमाळाची, लढाई गुणाची देवी यरमाळाची.
अगं येडीच्या रूपाला उतारली, दैत्य मारला पायाखाली,
दैत्य मारला पायाखाली, दैत्य मारला पायाखाली,
येडी रूपाला उतारली, दैत्य मारला पायाखाली.
दैत्य मारला पायाखाली, दैत्य मारला पायाखाली.
अंबिका रेणुका कालिका चंडिका येडाई रागाची, अंबिका रेणुका कालिका चंडिका येडाई रागाची, आणि येडाई रागाची देवी येरमाळाची, येडाई रागाची देवी येरमाळाची.
देवी यरमाळाची, लढाई रागाची देवी यरमाळाची.
येडाई रागाची देवी येरमाळाची, येडाई रागाची देवी येरमाळाची. आणि थोडा जीव लाव मला, थोडा जीव लाव.
ए थोडा जीव लाव मला, थोडा जीव लाव, ए थोडा जीव लाव मला, थोडा जीव लाव.
अगं म्हणून गेलो येडूबाई माझा भोळा भाव, म्हणून गेलो येडाई माझा.